नमस्कार, मी सुमन, सुमन्स मॅजिकमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला एक अशा प्रकारचा काढा दाखवणार आहे. तर ज्या लोकांना नेहमी नेहमी कफ राहतो ना आणि भयंकर खोकला, सर्दी अशा प्रकारचे आजार होत असतील तर त्यांच्यासाठी एक रामबाण असं हे औषध आहे. तर अशा प्रकारचा काढा तुम्ही आठवड्यातून दोन ते तीन वेळा घेऊ शकता. तर त्याकरता व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर इथे आपल्याला काही मसाले लागणार आहे तर ते बघूया. तर इथे मी अशा प्रकारचे ही मसाले घेतलेले आहे. तर ते तुम्ही किती प्रमाणात आहे ते बघायचे आहे. तर इथे मी एक चमचा ज्येष्ठ म ज्येष्ठ मधाची पावडर घेतली आहे. तर ह्या चमच्याप्रमाणेच मी हे सर्व साहित्य मोजून घेतलेले आहे. तुम्ही कुठल्याही चमच्याने घ्या, पण मोजून घ्या. चमचा छोटाच घ्या, खूप मोठा घेऊ नका. अर्धा चमचा इथे अडुळसा पावडर लागणार आहे. तर अर्धा अर्धा चमचा मी ही बेहडा पावडर आहे. तर ह्या सर्व पावडरी तुम्हाला आयुर्वेदिक दुकानात मिळून जातील. तर इथे ही बाळ सोप आहे, जी बाळंतणीला आपण खायला देतो ना, तर तशा प्रकारची ही बाळ सोप मिळते. ही पण तुम्हाला आयुर्वेदिक दुकानात मिळून जाईल. तर इथे अर्धा चमचा मी सीड फ्लेक्स घेतलेले आहे. बाळ सोप पण आपल्याला अर्धा चमचाच घ्यायची आहे. तर हे सीड फ्लेक्स म्हणजे आळशीचं बी म्हणतात याला. तर हे सुद्धा तुम्हाला कुठल्या किराणा दुकानात सुद्धा भेटून जाईल. आणि पाव चमचा मी इथे वेलची पावडर घेतली आहे. तर माझ्याकडे वेलच्या नव्हत्या म्हणून मी वेलची पावडर घेतली आहे. वेलच्या असेल तर दोन वेलच्या घ्या, शक्यतो वेलच्या असेल तर वेलच्याच घ्या. तर का बाकीचे काही काळे मसाले आहेत आपल्याकडे. तर मी दहा बारा काळी मिरी घेतली आहे, सहा लवंगा घेतल्या आहे, तीन छोटे दालचिनीचे तुकडे घेतलेले आहे आणि थोडेसे सहा सात तुळशीचे पानं घेतलेले आहे. तर अशा प्रकारे हा मसाला आपल्याला आता पातेल्यात टाकून घ्यायचा आहे. त्यामध्ये काही मसाले आपल्याला कुटून घ्यायचे आहे. ह्या लवंगा, काळी मिरी आणि दालचिनी आहे ना, ती खलबत्त्यामध्ये आपण कुटून घेऊ. आता थोडीशी असल्यामुळे आपण खलबत्त्यातच कुटून घेऊ. खूप जास्त असेल तर तुम्ही मिक्सरलासुद्धा दळून घेऊ शकता, पण मिक्सरला खूप बारीक होते. आपल्याला खूप बारीक करायची नाही, किंचित थोडी थोडीशी अशी भरडसारखी कुटून घ्यायची आहे. खूप जास्त बारीक जर केली तर त्यामधलं जीवनसत्वसुद्धा राहत नाही, म्हणून खूप बारीक नाही करायची मिक्सरला. शक्यतो व असं कुटून घेतली तर चांग त्याचा अजूनच तुम्हाला असर होईल चांगल्या प्रकारे. खूप भयंकर तुम्हाला खोकला असेल किंवा खूप जुना कफ असेल ना, तर हा काढा तुम्ही आठवड्यातून दोन तीन वेळा प्या, शंभर टक्के तुमचा कफ कमी होईल. आता हे सीड फ्लेक्स आहे ना, ते आपल्याला एक थोडेसे किंचित भाजून घ्यायचे आहे, खूप नाही, कारण सीड फ्लेक्सला खूप चिकटपणा असतो. ते थोडेसे भाजून घेतले तर चिकटपणासुद्धा कमी होतो. तर अशा प्रकारे फक्त तडतडायला लागले की लगेच गॅस बंद करायचा आहे, खूप जास्त जाळायचे नाही आपल्याला. तर बघा, एक तीस सेकंदच आम्हाला लागलेले आहे भाजायला. आता इथे मी एक पातेलं घेतले आहे आपल्याला काढा करायचं करण्यासाठी. तर ह्या ग्लासाप्रमाणे मी चार ग्लास पाणी मोजून घेतलेलं आहे. तर चार ग्लास पाणी घेतलं ना तर त्याचा आपल्याला एक ग्लास करायचा आहे. तर एका माणसासाठी हे एक तुम्ही एक माणसासाठी करू शकता किंवा दोन माणसासाठी सुद्धा करू शकता. तर एक ग्लासामध्ये दोन कप तयार होतात. तर अशा प्रकारे आपल्याला हे चार ग्लास मोजून घ्यायचे आहे.
आता यामध्ये हे मसाले टाकून घेऊ सर्व आपण. आता ही मी ज्येष्ठमधाची पावडर टाकलेली आहे, ताडुळसा पावडर आणि ही बेहडा पावडर आपण टाकून घेऊया. सर्व मसाले आपल्याला ह्या पाण्यामध्ये टाकून घ्यायचे आहे आणि गॅस फुल ठेवायचा आहे. आधी आपल्याला ही वेलची पावडर आपण टाकून घेतलेली आहे आणि जो मसाले कुठले होते ना ते आपण यामध्ये हे टाकून घेऊ आणि हे सीड फ्लेक्स भाजून घेतलेले ते पण यामध्ये टाकून घेऊया आपण आणि ही बाळसोप पण टाकून घेऊया आणि तुळशीचे पानंसुद्धा ते आधी धुवून घ्यायचे, टाकायच्या आधी स्वच्छ धुवून घ्यायचे कारण त्यावर मातीचं प्रमाण असतं. आणि गॅस फास्ट ठेवायचा, उकळी आली की गॅस कमी करायचा आणि एक चतुर्थांश होईपर्यंत आपल्याला हे आटवून घ्यायचं आहे. म्हणजे चार ग्लास घेत घेतले होते ना तर त्याचा एक एक ग्लास करायचा असं प्रमाण आहे. आणि थोडासा आपला एक खडा गुळाचा टाकून घ्यायचा आहे, त्याने आपल्या काढ्याला बॅलन्स येतो, जास्त असा उग्र वगैरे लागत नाही आणि मग कोणीही पिऊ शकतं. आणि मसाले हे जास्त गरम असतात ना म्हणून थोडासा गूळ टाकला तर त्याचा बॅलन्स होतो. तर बघा गूळ आता चांगला पगळलेला आहे. तर आता आपण हा काढा गाळून घेऊया आणि हा काढा आपल्याला गरम असतानाच प्यायचा आहे, थंड करून प्यायचा नाही, कारण जे सीड फ्लेक्स टाकलेले आहे त्यामध्ये ना त्यामुळे तो चिकट होतो थंड झाल्यानंतर. म्हणूनच गरम गरम असतानाच आपण जरा जसा चहा पितो ना तशा प्रकारे हा पिऊन टाका पटकन, म्हणजे त्याचा असर लवकर होईल. तुम्ही आठवड्यातून दोन ते तीन वेळा जर हा काढा पिला ना तर तुम्ही तुम्हाला खूपच फरक पडेल. कितीही जुना कफ असू द्या, खोकला असू द्या किंवा कुठल्याही प्रकारचा तुम्हाला सर्दी असेल तर तीसुद्धा यांनी कमी होते. पण खूप जास्त रोज रोज पिऊ नका, कारण आता उन्हाळा चालू आहे ना तर उन्हाळ्यात रोज रोज नाही प्यायचा. पण जर हिवाळा किंवा पावसाळा असेल ना तर तेव्हा तुम्ही दोन ते तीन वेळा वेळा पिऊ शकता. आणि उन्हाळा असेल तर फक्त आठवड्यातून दोनदाच प्या, म्हणजे तुमचा सर्दी खोकला नॉर्मल, आता व्हायरल पण इन्फेक्शन चालू आहे तर अशासाठी हा खूप रामबाण एक काढा आहे. तर असा काढा तुम्ही नक्की करून प्या. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.